नमस्कार. कापूस बाजार भावासंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, सध्या जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाची मागणी वाढलेली आहे. बऱ्याच ठिकाणी मास्क उत्पादन तयार करण्यासाठी जे कापसाची गरज पडते त्या ठिकाणी जे कापसाची मागणी वाढलेली आहे. भारतात आगामी काळात किती प्रमाणात मागणी वाढेल हे सांगता येत नाही, मात्र थोड्या प्रमाणात जे आहे कापसाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सध्या जर बघितलं तर किनवटमध्ये जे आहे सरासरी 5667 तर जास्तीत जास्त 5725 रुपये बाजारभाव काल गेलेला होता. यानंतर राळेगावमध्ये सरासरी 5600 तर जास्तीत जास्त 5775 रुपये बाजारभाव काल गेलेला होता. नंतर हिंगणघाटमध्ये सरासरी 5450 तर जास्तीत जास्त 5775 रुपये बाजारभाव काल गेलेला होता. नंतर सिंधी सेलूमध्ये सरासरी 5600 तर जास्तीत जास्त 5775 रुपये बाजारभाव काल गेलेला होता. मित्रांनो, कापूस विकायचं की नाही हे पूर्णतः तुमच्यावर डिपेंड आहे, कारण कापसाचे बाजारभाव जे बघितले तर सध्या स्थिर दिसत आहे. सध्या बाजारभाव 6000च्याच दरम्यान राहण्याची शक्यता सध्या दिसत आहे. जास्तीत जास्त बाजारभाव जर बघितला तर 6000च्या दरम्यान आपल्याला दिसत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.